नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण तांदळाचे गोड अप्पे करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतले. तांदूळ मी साफ करून त्याला तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर रात्रभर भिजून घेतलेले आहे आणि यातलं मी पूर्ण पाणी काढून टाकलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे तांदूळ काढून घेतलेत. आता आपण मिक्सरला हे दरदरीत असे वाटून घ्यायचे आणि इथे पाणी अजिबात घालायचं नाही. जर लागलंच तर एक चमचाभर तर मी यामध्ये पाणी घालणार आहे. तर इथे मी पाणी न घालता तांदूळ दरदरीत वाटून घेतलेले आहेत आणि मला इथे पाण्याची आता आवश्यकता वाटलेली नाही, पण मी यामध्ये एक मोठा चमचाभर दही घालणार आहे. तर एक मोठा चमचाभर मी यामध्ये दही घातला आणि परत एकदा मी फिरून घेत आहे. तर बघा, इथे दही घातल्यामुळे मिश्रण अगदी बरोबर झालेलं आहे आणि छान असं चरचरीत देखील मिश्रण झालेलं आहे, जसं आपल्याला हवं होतं. खरं म्हणजे या तांदळाच्या आप्यामध्ये आम्ही केळं घालतो, पण माझ्याकडे आता केळं नाही म्हणून मी दही घातलेलं आहे. जर तुमच्याकडे केळं असेल तर मिक्सरला लावू नका. तांदूळ वाटल्यानंतर तुम्ही त्यामध्ये बारीक चिरून असं केळं घाला आणि तुम्हाला इथे जर पाण्याची आवश्यकता वाटली तर एक चमचाभर पाणी घालून वाटून घ्या. पण मी इथे दही घातला त्यामुळे मला पाण्याची आवश्यकता वाटली नाही. आता आपण हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर मी भांड्यात काढून घेतले. आता यामध्ये आपण काजूचे तुकडे घालूया. तर इथे मी एक मोठा चमचाभर काजूचे तुकडे टाकलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर बदाम पिस्ताही टाका, पण आपण कोकणी पद्धतीने करतोय तेव्हा कोकणी पद्धतीने मी इथे सगळे साहित्य घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ लागणार आहे. गूळ तुम्ही अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, जसं मी घेतलेलं आहे अगदी बारीक चिरून बघा, म्हणजे लवकरात लवकर विरघळेल. हवं असेल तर किसणीवर किसला तरी चालेल, पण अगदी बारीक चिरायचं आहे. आता हा गूळ आपण या मिश्रणात टाकूया. क्षमा करा, मी इथे तुम्हाला अर्धी वाटी म्हणाले, पण इथे पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे, तेव्हा तुमच्या गोडीप्रमाणे गूळ घेतला तरी चालेल. आता आपल्याला टाकायचं यामध्ये अर्धी वाटी किसलेला ओला नारळ आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा रवा घालायचा आहे. रवा तुम्ही कोणताही घ्या आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता सर्व छान असं एकजीव झालेलं आहे. तर पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे जो रवा आहे ना तो फुलल्यानंतर पीठ आपलं थोडं घट्ट होईल. तर आपल्याकडे पाच मिनिटं आहे, तेव्हा बाजूला अप्पे पात्र गरम करायला ठेवूया. तर इथे मी भिड्याचं अप्पे पात्र घेतलेलं आहे आणि या अप्पे पात्राला मी रात्रभर असं साजूक तूप लावून घेतलेलं आणि थोडंसं गरम करून देखील ठेवलेलं एक मिनिटभर तरी, आणि वाट्यांमध्ये देखील थोडं थोडं मी असं तूप सोडलेलं आहे. आता आपण हे मंद आचेवर गरम करायला ठेवूया. आपल्याकडे पाच मिनिटं आहेत. तर इथे आता पाच मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया.
आणि यामध्ये चिमूटभर अगदी वेलची पूड टाकायचे, मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये पाव चमच्यापेक्षा कमी खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा इथे जास्त घालू नका, नाहीतर खाताना त्याची चव अशी जाणवते आपल्याला. आता या सोड्यावरती कडकडीत असं गरम पाणी टाकायचं आहे, दोन तीन थेंब, अगदी दोन तीन थेंब टाका, जास्त घालू नका. आणि लगेच मिक्स करून घ्या. याने काय होईल, अप्पे अगदी मऊसर होतील आणि जाळीदार देखील होतात. तर मिश्रण छान असं एकजीव झालं आहे. आता अप्पे करायला घेऊया. तर अप्पे पात्राच्या प्रत्येक वाटीमध्ये हे मिश्रण आपण टाकूया. मिश्रण अगदी वरपर्यंत भरू नका, थोडीशी जागा ठेवा. आता यावरती झाकण ठेवून दोन तीन मिनिटं आपण चांगलं शिजू द्यायचं आहे. गॅसची आच इथे लहानच ठेवा. दोन तीन मिनिटं झालेले, झाकण काढते. आता बाजूने आपण तूप सोडायचं आहे. थोडं थोडं असं तूप सोडा. तर आता सर्व बाजूने तूप सोडून झालेलं आहे. आता आपण पलटवून घेऊया. तर मधला आधी आपण अप्पे पलटून घ्यायचं आहे, त्यानंतर बाजूचे पलटवायचे. तर सर्व अप्पे मी पलटवून घेतले. आता यावरती एक मिनिटासाठी आता झाकण ठेवायचं आहे, कारण अप्पे पात्र खूप गरम झालेलं आहे. एक मिनिट झालेलं आहे, झाकण काढूया. आता आपण पलटवून बघूया. सर्वात आधी मधलं जे अप्पे आहे ते बघूया. तर हे छान शिजलेलं आहे, बाकीचे आपण पाहूया. तर अजून थोडे शिजायचे बाकी आहेत, आणखीन एखाद मिनिट ठेवूया आपण. आणि यावरती थोडंसं तूप सोडूया, एक दोन थेंब असे सोडायचे. तर आता इथे एखाद मिनिट झालेलं आहे, काढून घेऊया. तर आणखीन एकदा मी तुम्हाला याप्रमाणे अप्पे करून दाखवते. तर सर्वात आधी हे जे मिश्रण थोडंसं लागलेलं आहे ते काढून टाकायचं आहे. तर सर्व थोडंफार जे मिश्रण लागलेलं होते ते मी काढून टाकले. आता यामध्ये आपण तूप घालूया. थोडं थोडं तूप सोडायचं आहे असं. त्यानंतर एक एक चमचा मिश्रण यामध्ये घालायचं आहे. अगदी वरपर्यंत घालू नका, थोडीशी जागा ठेवा.
आता यावरती दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर तीन मिनिटं झालेले, झाकण काढूया. बाजूने थोडं तूप सोडायचं आहे. तर तूप सर्व बाजून सोडून घेतलंय. आता पलटून घेऊया. सर्वात आधी मधलं पलटून घ्यायचं आहे. तर आपले सर्व अप्पे पलटून झालेले आहेत. आता यावरती थोडंसं तूप सोडायचं आहे, अगदी एक दोन थेंब तरी. आणि आता एक मिनिटभरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण अप्पे पात्र गरम असल्यामुळे ते करपू शकतात. गुळाचे अप्पे आहेत आणि गुळाचे अप्पे हे नेहमी थोडं जरी अग्नी जास्त झाला तरीसुद्धा करपू शकतात. यासाठी आपल्याला इथे एक मिनिटभरच शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेलं आहे, झाकण काढूया आणि बघूया अप्पे झालेत की नाही. तर अजून थोडेसे शिजायचे आहेत. तर हे छान भाजले गेले. जे भाजले गेलेले आहेत ते काढून घ्यायचे. तर सर्व अप्पे आपण काढून घेतलेत आणि बाकीचे अप्पे मी याप्रमाणेच करणार आहे. आणि तूप कधी पण असं पातळ करून घ्या, म्हणजे तुम्हाला आप्प्यावरती सोडायला बरं पडेल. आणि गॅसची आच अगदी मंदच ठेवायची पूर्ण अप्पे होईपर्यंत. तर आता राहिलेल्या मिश्रणाचे याप्रमाणे मी अप्पे करून घेते. तर आपले गोल गरगरीत आणि मऊसर असे जाळीदार कोकणी पद्धतीने केलेले god appe तयार आहेत, म्हणजे तांदळाचे गोड अप्पे तयार आहेत आणि खूप छान असे भाजले गेलेत. बघा दोन्ही बाजूने खूप छान भाजले गेलेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. छान असे जाळीदार झालेले आहेत आणि खूप मऊसर सुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही एकदा नक्की हे करून बघा. तसाही मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि गुरुवारला आपला काही ना काही गोड तरी करावंच लागतं. त्या नैवेद्यासाठी तुम्ही हे गोड वडे करू शकता, खूप छान होतात. आम्ही याला गोड वडे असे म्हणतो. तर हे तांदळाचे गोड अप्पे तुम्ही घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.